फास्ट्रॅक कोर्टामध्ये सुनावणी घेऊन नराधमाला फाशीची तात्काळ शिक्षा द्यावी भाजप बेटी बचाओ बेटी पढाओ जिल्हा संयोजिका अनिता वनखंडे यांची मागणी जत तालुक्यातील कर्जगी येथे अवघ्या चार वर्षीय निष्पाप बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची निर्गुण हत्या करण्यात आल्याची मानुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे या घटनेचा भाजप बेटी बचाओ बेटी पढाओ जिल्हा संयोजिका अनिता वनखंडे यांनी जाहीर निषेध व्यक्त केला असून शासनाने या गुन्ह्याचा फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी घेऊन नराधमांना फाशीची शिक्षा तात्काळ देण्यात यावी अशी मागणी केली आहे यांचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी निवेदन देऊन जलदगतीनं कारवाई करून पीडित कुटुंबास न्याय मिळावा अशी मागणी केली आहे ह्या नराधमाने एका चार वर्षाच्या बालिकेवरती अत्याचार करून तिला जिबे मारून पोतात भरून एका पेटी त्याच्या स्वतःच्या उन्हामध्ये हो ठेवलं आणि अशी दूर घटना अपमानास्पद घटना घडलेली आहे की त्याचा आम्ही सर्व महिला आल्या बेटी बचाव बेटी पडावच्या वतीनं सर्व महिला निषेध करीत आहोत आणि आज आम्ही एस पी साहेबांना त्या बेटी बचाव आणि बेटी पडाओ टीमच्या वतीनं प पत्र दिलेलं आहे या नवदमाने दोन हजार एक दोन हजार सोळा हो रोजी एका एका अल्पवीन एक मुलीवरती विनयभंग केल्याचा त्याच्यावरती गुन्हा आहे आणि तीन वर्ष तो शिक्षा भोगून आलेला आहे तरीही तरीही त्या माणसानं इतकं गृणास्पदक वृत्ती केलेलं आहे ऐकलं तरी सांगावर काटे येतात तरी ह्या माणसाला जग जगण्याचा काही अधिकार नाही आणि समाजामध्ये शिकण्याचाही काही अधिकार नाही कारण अशा व्यक्तींना जर सजा नाही झाले तर बाकीचेही अशा लोक आहेत तर असं असं दोन्ही करायला लागले तरी कारण लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करून द्यावी असे पाठवणार आहोत तरी त्याची लवकरात लवकर तत्काल घ्यावी आणि हा अधारात मला फाशी व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे धन्यवाद बेरो रिपोर्ट एसबीएन मराठी